नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि अशी सुंदर सकाळ होत असे आहे आपल्या सुंदर फुलाने. बघू शकता, खूप छान अशी सकाळ आहे फुलांचं.
तर बघा, हे केळीचं जंगल आहे, पूर्ण जंगलामध्ये केळ आहे, केळ आहे. आणि त्याला ना मागे मी दाखवलेलं व्हिडिओमध्ये केळ धरली आहे. एक मिनिट. तर हे सगळं बघा, इथून मला असं जायचं आहे केळ आणायला. तर बघू कसं जायला मिळतं. इथे आहे केळीचा घड, दिसतो का बघते. हा बघा, केळीचा घड दिसतोय का? हा बघा, केळीचा घड इथे आहे, तो मला काढायचा आहे. त्या दोन मिळाल्या, एक मला दिसत होती, नंतर पुढे मी गेले काढायला तेव्हा अजून एक केळीचा घड दिसला, पण तो छोटा आहे. पण छोटा केळीचा घड मला मिळाला आणि मोठा घड पलीकडे पडला, तर तिथे मला काय जाता येत नाही. तर मी आता बघते कोणतरी आणि छोटा घड मी घेऊन आली आहे, म्हणजे घरी ठेवून परत आली आहे. हा प्रयत्न करणार आहे. तर मी घरी गेला तुम्हाला तो छोटा घड दाखवते. खूप मेहनत करावी लागली, पूर्ण जंगल आहे बघा. म्हणजे ह्या कठड्याच्या बाहेर आहे ते केळीचं झाड आणि ह्याच्यावर चढून, ह्याच्यावर पण पूर्ण हे असे हे आहेत काटे वगैरे, ते साईडला करून मी कसं कसं गेले तिकडे आणि फायनली काढले. खूप आनंद झाला. चला तर मग बघूया. आणि तो मोठा घड तिकडे खाली पडलाय, आता कोणतरी बघून काढून घेणार. पण ही केळी अशी काळी झाली आहेत, खराब झाली की काय मला आयडिया नाही, का पिकणार कोवळी आहेत काय कळत नाही, कारण कोका पण खूप छोटा आहे, म्हणजे ती कोवळी आहेत केळी. पण अशी म्हणजे खराब झाली असे जाऊन ते भजी बिजी करता येईल काहीतरी, भाजी बिजी. ठीक आहे, चला मग. मजा आनंद मिळतो, आनंद वाटतो. केळीचा घड तो खाली पडला होता, तो मोठा होता, हा खूप मोठा आहे. आता माहीत नाही केळी पूर्ण तयार झाली आहेत की नाही, आपल्याला काय आयडिया नाही. तिथे एक तुटलं पण आहे, पण ती आपटली पण आहेत केळी, त्यामुळे ते खराब होऊ शकतं. आता बघू कोणाकोणाला देऊन टाकू आपण. तसा केळीचा घड. तर मंडळी, आज मी आहे जाळायचा प्रयत्न करते आहे, बघूया आता किती जळते. आणि हे बघा, आमचे माऊ बघा, त्यांना काय भीतीच नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, त्यांना काय भीतीच नाही. आणि ही बाई वरतून कशी बघते. आणि ह्यांचं दोघांचं काय चाललं आहे. <laughs> तर माझं एक स्ट्रीट ॲनिमल म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती मी प्राण्यांचे व्हिडिओ टाकते, तर नक्की तिथे भेट द्या. तर छानपैकी हा आग पेटलेली आहे आणि इतका सुंदर सुगंध सुटला आहे ना धुराचा, बापरे, खूप सुंदर असा सुगंध सुटतो. जेव्हा आपण असं रान जाळतो किंवा शेणी जाळतो, आग पेटवतो चुलीमध्ये, तर वेगळा सुगंध असतो. चला तर दुसरीकडे बघूया अजून. तर अशी मी मेणबत्ती घेतली आहे, सगळीकडे पेटवण्याचा प्रयत्न करते. जे सुकं आहे ना ते पेटणार, ओलं असेल तर नाही पेटत. आज सकाळी पण घोरपड आली होती, पण दुसरी होती, त्या दिवशीची नव्हती, दुसरी होती. फायनली आग पेटवली आज रान. इथे पण लावली आहे, जेवढं जळेल तेवढं जळेल. आणि इथलं पण जाळायचं आहे, तिथे लावूया थोडीशी आग. आग पेटायला पाहिजे. इथं खूप मोठी आग पेटली आहे, भरपूर अशी, आणि खूप सुंदर असा सुगंध पण सुटला आहे. ते जवळच बघा व्हाळ आहे. आग पेटवली पण लय गरम झालं, पूर्ण हात बी सगळे काळे काळे झालेत. थोडीफार पेटली, बाकीचं आहे हळूहळू पेटेल. जेवढं सुकेल, जेवढं सुकत सुकत जाईल ना तेवढं ते पेटत राहील. चलो हळूहळू तर करू, काय घाई नाही आपल्याला. अजून खूप सारं गवत आहे, रान आहे, जाळायचं आहे. जे सुकेल सुकेल जळेल, जसं सुकणार तसं जाळत जायचं. हा मस्त हवा आली, हा खूप भारी वाटते. बांधावर बसली आहे आणि आग पण विजली आहे आणि ताण पण खूप लागली आहे. चला तर मंडळी,
तर मंडळी आज बऱ्यापैकी आपलं रान साफ म्हणजे जाळून टाकलं आहे. आता बघू, खूप घाम आला आहे आणि थोडंसं पाणी वगैरे पिते आणि पुढची कामं करते. चला तर मंडळी.
मंडळी हे बघा, एवढं शेण गोळा करून आलं आहे रानातून आणि असं सुकत ठेवलं आहे गोणीवरती. सुकलं की आपल्या झाडांना पण उपयोगी होईल आणि धुरी पण करता येईल. आणि इथे पण थोडंसं ठेवलं आहे, हे सुकं सुकं आहे ते मी साईडला काढलं आहे.
तर मंडळी मी बाजारात आले आणि हा मासा बघा किती विचित्र सापासारखा दिसतोय. तर ते टोल म्हणतात, पण आपल्याकडे टोल तर वेगळाच दिसतोय. आणि वेगवेगळ्या प्रकारचे गोड्या पाण्याचे मासे आहेत.
हा कुठला मासा आहे हो? काय काय बोललास? शिवडा. शिवडा, हा शिवडा मासा आहे. नदीतले मासे आहे, गोळ्या मासे.
तर मंडळी संध्याकाळ झाली आहे आणि इथे मी चूल पेटवली आहे. माझी मुलगी ऑफिसमध्ये येते आणि ती आंघोळ करते गरम गरम पाण्याने, त्यासाठी मी ही चूल पेटवली. तर मंडळी आता रात्र झाली आणि आमची माऊ बघा कशी मस्त आनंद घेते रात्रीचा. रातकिड्यांचा अलाराम चालू झाला आहे आणि आमचा हा ब्लॅकी. चला तर व्हिडिओ इथे संपते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.